नमस्कार मंडळी, KarmaKavita या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आषाढ महिन्याची चाहूल लागली की संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दिंड्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो दिंड्या आपल्या विठू माऊलीला भेटण्यासाठी पायी प्रवास करून वारीस निघतात. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. pandharichiwari ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपराच. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन pandharpur येथे संपणारी सामुदायिक पदयात्रा. pandharichiwari म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच जणू. आणि हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती याचंच दर्शन घडवत असतो. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंगाला, त्या परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. प्रस्थान सोहळे पार पाडत ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. हा पंढरीचा pandurang म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही pandharichiwari हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती यापुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, उद्दिष्ट काय, या सगळ्याची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध ekadashi अशी दोन वेळा होते. वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीमध्ये अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव आणि शहरातून पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. pandharpur वारीची ही परंपरा खूप जुनी असावी, कारण ज्ञानेश्वर महाराजांचे वडील देखील वारीला जात होते. एका सिद्धांतानुसार संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारीला पायी चालत जाण्याची ही परंपरा जुनी असल्याचे दिसून येते, कारण पूर्वीच्या काळी वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायीच जात होते आणि तेव्हापासून आजही vithhal भक्त किंवा वारकरी वारीला पायी जाणेच पसंत करतात. 1685 मध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी नाविन्यपूर्ण पालखीची ओळख करून दिली. त्यांनी दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरवले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती.
पण काही कारणास्तव जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित झाली आणि आळंदीहून ज्ञानेश्वर पालखी आणि देहूतून तुकाराम पालखी अशा वेगवेगळ्या पालखींचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला गेला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते. आषाढी यात्रा वर्षातील सर्वात मोठी यात्रा आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखीन एक हंगाम ashadiekadashi म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येने जमतात आणि या एकादशीला देवशयनी ekadashi म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते. तसेच या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. ashadiekadashi काळात मंदिर दिवसाचे 24 तास सर्व भाविकांसाठी खुले असते. कार्तिकी वारी. पंढरपूरमध्ये कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला कार्तिक यात्रा साजरी केली जाते आणि या दिवशी भगवान विठ्ठल झोपेतून उठतात अशी श्रद्धा आहे आणि म्हणूनच विठ्ठल भक्त वारकरी पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जातात. यामध्ये उत्सवाचा एक भाग म्हणून चंद्रभागा नदीच्या काठावर सर्व भाविक एका ठिकाणी येऊन कीर्तन आणि भजन करतात आणि इथे आदल्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी असते आणि रात्री जागरण सुद्धा केले जाते. माघी यात्रा. हिंदू मराठी महिन्याप्रमाणे माघ हा हिंदू संस्कृतीतील महिना आहे आणि माघी यात्रा ही माघ महिन्यातील शुद्ध एकादशीला भरते आणि या एकादशीला जया ekadashi म्हणून ओळखले जाते. इतर दिवसांप्रमाणे या दिवशीही पंढरपूरचे संपूर्ण वातावरण भक्तिमय असते आणि या दिवशी देखील पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्या घेऊन हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोचल्यावर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा श्रीहरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी या जयघोष संपूर्ण पंढरपूरमध्ये घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची श्री राधा राणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. विठ्ठल भक्त किंवा वारकरी चैत्र यात्रा, कार्तिकी यात्रा, आषाढी यात्रा, माघी यात्रा यापैकी कोणत्याही यात्रेला पंढरपूरला भेट देतात आणि यालाच पंढरपूरची वारी असे म्हणतात. या वारीमध्ये वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी असे या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळनाद यासारख्या अनेक गोष्टी करतात आणि वारीचा आनंद घेतला जातो. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात.
vithhal भक्त किंवा वारकरी चैत्र यात्रा, कार्तिकी यात्रा, आषाढी यात्रा, माघी यात्रा यापैकी कोणत्याही यात्रेला पंढरपूरला भेट देतात आणि यालाच पंढरपूरची वारी असे म्हणतात. या वारीमध्ये वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी असे या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळनाद यासारख्या अनेक गोष्टी करतात आणि वारीचा आनंद घेतला जातो. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. आणि अशा तऱ्हेने तहान भूक विसरून ऊन पावसाची आणि वयव्याधीची पर्वा न करता आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हजारो मैल पायी चालत जाणारे हे वारकरी जेव्हा पंढरपुरात पोहोचतात, मजल दरमजल करीत सर्व वारकरी विठुरायाच्या या पंढरी नगरीत दाखल होतात आणि लांबूनच मंदिराचा कळस दिसताच जल्लोषाने हरिनामाचा गजर सुरू होतो. vithhal vithhal गजरी अवघी दुमदुमली पंढरी असा जयघोष करणाऱ्या त्या वारकऱ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू जमतात. थरथरणाऱ्या शरीराने जमिनीवर माथा टेकून पंढरीच्या पांडुरंगापुढे नतमस्तक होतात. चेहऱ्यावर तृप्ती आणि हृदयात न मावणारा आनंद. शेवटी भेट होते त्या सावळ्या विठोबाच्या भक्तीत तन मन धन हरपलेले वारकरी आणि आपल्या भक्तांच्या भेटीसाठी आतुर झालेल्या त्या सावळ्या विठोबाची. ते सावळं साजिरं मनोहर पितांबर ल्यालेलं ते रुपडं पाहताच भक्तांचा सगळा शीण क्षणात नाहीसा होतो. डोळ्यात अश्रू दाटून येतात आणि दाटलेल्या कंठातून सहज शब्द येतात, याचसाठी केला होता अट्टहास, अखेरचा दिस गोड व्हावा. लाडक्या विठुरायाचे दर्शन घेऊन भक्त एकच मागणं मागतो, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धनसंपदा सत्संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावी आम्हास.